नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. ययाती महाराजांचे पात्र आपण वाचायला सुरुवात करूया. मला पाहताच मंचकावर बसलेल्या देवयानीने तिरस्काराने तोंड फिरविले. शुक्राचार्य रागाने महालात एरझारा घालीत होते. शुक्राचार्यांना प्रणाम करण्याकरिता पुढे होण्याचा मी प्रयत्न केला, पण माझे पाऊल पुढे पडेना. सारा महाल माझ्याभोवती फिरू लागला. मी खाली कोसळून पडतो की काय असे मला वाटू लागले. जवळच असलेल्या भिंतीतल्या आरशाला टेकून मी कसाबसा उभा राहिलो. स्वतःला मोठ्या कष्टाने सावरले. फेऱ्या घालता घालता शुक्राचार्य एकदम थांबले. त्यांनी पाच दहा क्षण माझ्याकडे रोखून पाहिले. मग क्रुद्ध मुद्रेने ते म्हणाले, ययाती, मी महर्षी म्हणून तुझ्याकडे आलो नाही. तुझा सासरा म्हणून अशा अवेळी या तुझ्या महालात मी पाऊल टाकलं आहे. तुझ्या पापात माझे पाय बुडविले आहेत. मला ओळखलंस तू? मी भीत भीत होकारार्थी मान हलविली. उपहासाने हसत शुक्राचार्य उद्गारले, मद्यपानानं तुझं डोकं कदाचित ठिकाणावर नसेल, म्हणून मी कोण हे तुला पुन्हा सांगतो. मी महर्षी शुक्राचार्य आहे, ज्यानं संजीवनी विद्या संपादन करून देवांना त्राही भगवन करून सोडलं. तो राक्षसांचा अजिंक्य गुरु शुक्राचार्य तुझ्यापुढे उभा आहे, ज्यानं संजीवनीसारखीच दुसरी अद्भुत विद्या तपश्चर्येनं पुन्हा संपादन केली आहे. तो देवयानीचा पिता तुझ्यापुढं उभा आहे. इतक्या वर्षांनी आपल्या लाडक्या लेकीचं संसार सुख पाहायला मी इथं आलो, पण मी दुर्दैवी ठरलो. माझी मुलगी दुःखसागरात आकंठ बुडालेली पाहण्याचं दुर्भाग्य माझ्या कपाळी आलं. मर्कटा, मी पृथ्वी मोलाचं रत्न मोठ्या विश्वासानं तुझ्या स्वाधीन केलं आणि ती गारगोटी आहे असं मानून तू ते दूर भिरकावून दिलंस. शुक्राचार्यांचा रुद्रावतार पाहून माझी गाळण उडाली. काय बोलावे ते सुचेना. तोंडातून शब्द फुटेना. शेवटी सारा धीर एकवटून मी म्हणालो, महाराज, मी अपराधी आहे. आपला शतशः अपराधी आहे. पण दुर्दैवानं जे घडलं त्यात देवयानीचाही दोष आहे. माझ्या तोंडून ते शब्द बाहेर पडताच तोंड फिरवून मंचकावर बसलेली देवयानी चवताळून उठली आणि अधिक्षेपाने माझ्याकडे पाहत म्हणाली, बाबा, इथं पावलोपावली माझा अपमान कसा केला जातो हे डोळ्यांनी पाहण्यासाठी का तुम्ही मला इथं घेऊन आला आहात? तरी मी तुम्हाला सांगत होते, उद्या सकाळी अशोकवनाकडे जाऊया म्हणून. तुम्ही प्रवासानं शिणला आहात. चला, राजवाड्यावर परत चला. व्यसनात बुडालेली माणसं पिशाच्यापेक्षाही भयंकर असतात. रात्री त्यांचं तोंडसुद्धा पाहू नये. माझा संताप अनावर झाला. तोंडातून शब्द निघून गेले. आणि अहंकारात बुडालेली माणसं? देवयानी अधिकच संतापली.
शुक्राचार्यांजवळ जाऊन त्यांच्या खांद्यावर हात ठेवीत ती म्हणाली, बाबा, तिकडं यदू मोठ्या थाटानं नगरात प्रवेश करीत असेल नि इकडं तुम्ही दारूत आणि बायकात बुडालेल्या एका. शुक्राचार्यांनी तिचा हात झिडकारून टाकला. ते रागाने म्हणाले, देवयानी, तू माझं सर्वस्व आहेस, पण तू मूर्ख आहेस, वेडी आहेस. कुठल्या वेळी कसं वागावं हे तुला कळत नाही. मागं कचाला जिवंत करण्याची गळ घालून तू माझी संजीवनी विद्या वाया घालवलीस. इतक्या वर्षांनी मी इथं आलो, पण आल्याबरोबर तुझं पतिपुराण सुरू झालं. आता तुझं अवाक्षरही मी ऐकणार नाही. तुझ्या अठरा वर्षाच्या दुःखाचा सोक्षमोक्ष या क्षणी झाला पाहिजे. जावाई म्हणून मी या ययातीची गय करणार नाही. याला जन्मभर आठवण राहील अशी शिक्षा. देवयानी पुन्हा त्यांच्याजवळ जाऊन गोडवाणीने सांगू लागली, यदूला सिंहासनावर बसवलं म्हणजे यांचे डोळे चांगले उघडतील. आता दुसऱ्या कसल्याही संसारसुखाची माझी इच्छा राहिलेली नाही. सिंहासनावर बसलेल्या यदूला एकदा डोळे भरून पाहीन आणि तुम्ही जिथं तपाला बसला तिथं तुमची सेवा करायला येईन. तिचे नाटक पाहून माझ्या अंगाचा तिळपापड झाला. मला राज्याचा लोभ नव्हता, पण माझी संमती न घेता यदूला सिंहासनावर बसवून देवयानी माझा अपमान करू पाहत होती. तो मला असह्य झाला. मी तीव्र स्वराने उद्गारलो, मी राजा आहे. माझ्या संमतीवाचून यदूला अभिषेक कसा होईल? शुक्राचार्य शांतपणे म्हणाले, राजा, तुझा अधिकार मला मान्य आहे, पण तुला एक साधा प्रश्न विचारायचा आहे मला. राजा म्हणून जसा तुला अधिकार आहे तसा देवयानीला पत्नी म्हणून आहे की नाही? तिचं पाणिग्रहण करताना नातिचरामी अशी शपथ तू घेतली होतीस ना? होय महाराज. तिचं पालन तू केलंस? महर्षींनी क्षमा करावी, माझ्या हातून तिचं पालन झालं नाही. का? तो माझ्या यौवनाचा दोष होता. मी मोहाला बळी पडलो. यौवनाचा दोष? तू तरुण होतास नि देवयानी काय म्हातारी झाली होती? तू मोहाला बळी पडलास. परमेश्वरानं काय तुझ्यासाठीच या जगात मोह निर्माण केले आहेत? मूर्खा, तुझ्यापेक्षा माझ्यासारख्या तपस्व्याभोवती पसरलेले मोहाचे जाळं अधिक सूक्ष्म आणि बळकट असतं. त्याच्या तपश्चर्येचा भंग व्हावा म्हणून इंद्र अप्सरा पाठवितो, पण या शुक्रासारखा तपस्वी असल्या मोहाकडं ढुंकूनसुद्धा पाहत नाही. क्षुद्र मोहांना क्षुद्र माणसंच बळी पडतात. मला क्षमा करा महाराज, मी अपराधी आहे, शतशः अपराधी आहे. क्षमा माणसाच्या पहिल्या अपराधासाठी असते. निर्ढावलेला गुन्हेगार साध्या शिक्षेनं सुधारत नाही. बोलता बोलता ते विचारमग्न झाले. गुरगुरू लागलेल्या ज्वालामुखीच्या तोंडावर प्रचंड खडकाला साखळदंडाने बांधून ठेवलेल्या माणसासारखी माझी स्थिती झाली. माझ्याकडे तिरस्काराने पाहत शुक्राचार्य म्हणाले, राजा, देवयानीला लाथाडून तू शर्मिष्ठेला जवळ केलंस, खरं आहे का हे? देवयानीवर माझं प्रेम नव्हतं, ते शर्मिष्ठेवर होतं. हे शब्द माझ्या जिभेवर धावत आले, पण त्यांना ओठांबाहेर काढायचा धीर मला झाला नाही. शुक्राचार्यांचा स्वर चढत चालला होता. काळाकुट्ट ढगांचा गडगडाट होत राहावा तसे त्यांचे शब्द वाटत होते. ते रागारागाने माझ्याजवळ आले आणि म्हणाले, शर्मिष्ठेच्या बाबतीत जपून राहायला मी तुला सांगितलं होतं ना? मी होकारार्थी मान हलविली. माझी आज्ञा? देवयानीच्या पित्याची आज्ञा, महर्षी शुक्राचार्यांची आज्ञा तू मोडलीस. या आज्ञाभंगाचं प्रायश्चित्त भोगलंच पाहिजे. पण पण महाराज, यौवन आंधळं असतं. तुझा हा आंधळेपणा जावा एवढीच माझी इच्छा आहे. शर्मिष्ठेसारख्या दासीकडं कामुकतेनं पाहण्याची इच्छा तुझ्या डोळ्यांना पुन्हा होऊ नये म्हणून मी त्यांच्यात चांगलं अंजन घालणार आहे. यौवन आंधळं असतं. यौवनानं तुला मोहवश केलंय, होय ना? मग माझा तुला एवढाच शाप आहे, हे तुझं यौवन या क्षणी नष्ट होवो. भगवान महेश्वराच्या कृपेनं लाभलेल्या नव्या विद्येचं स्मरण करून हा शुक्र एवढीच इच्छा करीत आहे की माझ्यासमोर उभा असलेला हा पापी ययाती या क्षणी जख्ख म्हातारा होवो. ती शापवाणी ऐकताच अंगावर वीज पडावी तशी माझी स्थिती झाली. सारे जग शून्य झाले, मन सुन्न झाले. शेवटी धीर धरून भीत भीत मी जवळच्याच आरशात माझ्या प्रतिबिंबाकडे पाहिले. मी जे पाहिले त्याने मला प्राणांतिक वेदना होऊ लागल्या. माझा चेहरा सुरकुत्यांनी भरून गेला होता. माझ्या डोक्यावर रुक्ष पांढरे केस पसरले होते. आरशापुढे एक गलितगात्र वृद्ध उभा होता. मृत्यू कोठे राहतो याची जणू तो दीनवाणीने चौकशी करीत होता. पण या वृद्ध शरीरातले ययातीचे मन पहिल्याइतके तरुण होते. मला रंगमहालात त्या सोनेरी केसांच्या सुंदरीची आठवण झाली. दहा घटका रात्र केव्हाच होऊन गेली असेल. ती तरुणी आता सावध झाली असावी. मघाशी तिच्या त्या सुरेख सोनेरी केसांचे चुंबनसुद्धा आपण घेतले नाही. आता आता कधीही ते आपल्याला ते मिळणार नाही. आपल्या साऱ्या इच्छा आता अतृप्त राहणार. मनातल्या मनात सुकून जाणार ती अलकेसारखी दिसणारी मोहक तरुणी. विचार कर करून मी व्याकुळ होऊन गेलो. मी शुक्राचार्यांकडे पाहिले. ते मंचकावर खाली मान घालून बसले होते. देवयानी त्यांचे पाय धरून मुळमुळ रडत होती. बाबा, काय केलंत हे? काय केलंत हे बाबा, असे ती पुन्हा पुन्हा म्हणत होती. माझ्या मनात आशेचा अंकुर निर्माण झाला. मी पुढे झालो. शुक्राचार्यांना साष्टांग नमस्कार घातला. मग हात जोडून म्हणालो, महाराज, माझ्यावर दया करा. माझे मन अजून तरुण आहे. माझ्या अनेक इच्छा अतृप्त आहेत. देवयानीबरोबर आनंदानं संसार करावा असं फार फार वाटतंय मला.
पण माझ्यासारख्या वृद्ध पतीबरोबर संसार करण्यात आता तिला कसलं सुख होणार आहे? माझं तारुण्य आपण मला परत दिलं तर? देवयानी मध्येच करुण स्वराने म्हणाली, बाबा, यांच्याकडं बघवत नाही मला. यांना पुन्हा तरुण करा. यांचं पहिलं रूप त्यांना परत द्या. शुक्राचार्यांनी आपली मान वर केली. ते मंद स्वरात म्हणाले, राजा, वीराला बाण आणि तपस्व्याला शाप हे कधीच विफल होत नाहीत. माझा शाप तुला भोगलाच पाहिजे. पण तू माझ्या लाडक्या देवयानीचा पती आहेस. तिच्याबरोबर सुखानं संसार करण्याची इच्छा उशिरा का होईना तुझ्या मनात निर्माण झाली आहे. म्हणून मी तुला उशाप देतो. तुझ्या वार्धक्याचा स्वीकार करायला तुझ्याच कुळातला, तुझ्याच रक्ताचा कुणीतरी तरुण आनंदानं पुढं आला तर तू इच्छा करशील. त्या क्षणी ते वार्धक्य त्याच्याकडं जाईल. त्याचं तारुण्य तुला मिळेल. मात्र एक गोष्ट लक्षात ठेव. तुझं ते उसनं तारुण्य तुझ्या मृत्यूनंतर तरुणाला परत मिळेल. दुसऱ्या कोणत्याही मार्गानं नाही. माझं स्मरण करून तीनदा हे तारुण्य मी परत करीत आहे असं म्हटलंस की तू मृत होऊन पडशील. देवयानी किंचाळली. बाबा, हा कशाला उशाप? हा तर मघाच्या शापाहूनही भयंकर आहे. शुक्राचार्य क्रोधाविष्ट होऊन ताडकन मंचकावरून उठले. देवयानीकडे रागाने पाहत उद्गारले. मुली, इथं येताच तुझा विस्कटलेला संसार सुरळीत करायला मी धावलो. माझी चूक झाली ही. लहानपणापासून फार लाड केले मी तुझे. पण या वृद्ध पित्याच्या पदरात त्याचं फळ काय पडलं? काय पडलं? अपमान, नुसता अपमान. तुझ्या पायी अपमान आणि पराजय याच्याशिवाय माझ्या वाट्याला दुसरं काही काही आलं नाही. असं का घडावं हे मला कळत नाही. माझ्या तपश्चर्येतच काही दोष असला पाहिजे. तो शोधून काढण्यासाठी मी आल्या पावली परत हिमालयात जात आहे. आतापर्यंत तुझ्यासाठी जे जे करता येणं शक्य होतं ते ते मी केलं. आता तू आहेस, हा तुझा नवरा आहे. तुम्ही तरुण व्हा, वृद्ध व्हा, संसार करा, नाहीतर मरा. मला त्याच्याशी काही कर्तव्य नाही. बोलता बोलता शुक्राचार्य बाहेर निघून गेले. महालात आम्ही दोघेच राहिलो होतो. एक वृद्ध पुतळा, एक तरुण पुतळी. देवयानीला माझ्याकडे पाहण्याचा धीर होत नव्हता. मला तिला तोंड दाखवण्याची लाज वाटत होती. किती विलक्षण आणि विपरीत प्रसंग होता हा. आम्ही दोघे पतीपत्नी एकमेकांना सुखी करण्यासाठी आम्ही एकत्र आलो होतो. अठरा वर्षे आम्ही परस्परांपासून दुरावलो होतो. ती माझे दुःख विभागून घेऊ शकत नव्हती. मी तिच्याजवळ जाऊन तिचे सांत्वन करू शकत नव्हतो. आम्ही एका महालात उभे होतो, पण दोन भिन्न जगात वावरत होतो.
रंगमहालातून एक अस्पष्ट आवाज कानी आला. ती सुंदर तरुणी शुद्धीवर येत असावी. तिचे ते सोनेरी केस. मी आरशात पाहिले. माझे हे विद्रूप म्हातारे ध्यान. शुक्राचार्यांच्या शापाने मी एका क्षणात तरुण होऊ शकत होतो. पण माझं वार्धक्य कोण घेणार? माझ्या रक्ताचा तरुण. दासीने दारातून उच्चारलेले शब्द माझ्या कानावर पडले. देवी, युवराज आपल्या दर्शनाला येत आहेत. त्या शब्दांच्या मागोमाग दोन तरुण महालात येताना दिसले. मी झटकन माझे तोंड फिरविले. माझा हा विद्रूप वृद्ध अवतार यदूने पाहिला तर? पण पण यदू माझा मुलगा होता. माझ्या कुळातला होता. माझ्या रक्ताचा होता. आपले यौवन देऊन माझे वार्धक्य घेणे त्याला शक्य होते. माझे कान रंगमहालातून येणाऱ्या आवाजाकडे लागले. कोण कुजबुजत होते तिथे? ती सोनेरी परी जागी होऊन एखादे गाणे गुणगुणू लागली होती. प्रियकराची उत्कंठतेने वाट पाहणाऱ्या विरहिणीचे गीत. पण आता तिचा प्रियकर म्हणून तिच्यापुढे मी कसा उभा राहणार? यदू देवयानीशी बोलत होता. ते बोलणे माझ्या कानावर पडत होते. नगरप्रवेशाच्या वेळी आई कुठेही न दिसल्यामुळे तो अस्वस्थ झाला होता. ती अचानक अशोकवनाकडे गेली आहे हे कळताच तो इकडे धावत आला होता. माझ्या शरीराचा कण नि कण रंगमहालातल्या त्या सुंदरीचे चिंतन करीत होता. मला या क्षणी यौवन हवे होते. त्या यौवनाने मिळणारे त्या सुंदरीच्या सहवासातले सुख हवे होते. एकदम एक कल्पना विजेसारखी माझ्या मनात चमकून गेली. मी वळून पाहू लागलो. माझा चेहरा दिसताच ते दोघे तरुण दचकले. मी शांतपणे यदूला जवळ बोलाविले. तो पुढे आल्यावर मी म्हणालो, यदू, मला ओळखलंस? मी तुझा पिता ययाती. तुझ्या बापावर तुझं प्रेम आहे. आहे महाराज. माझ्यासाठी कुठलाही त्याग करायला तू तयार आहेस? मातृदेवो भव, पितृदेवो भव अशी धर्माची आज्ञाच आहे महाराज. देवयानी मध्येच किंचाळली. यदू, यदू. देवयानीने अठरा वर्षे माझ्यावर सूड घेतला होता. त्याचा परत सूड घ्यायची ही सुवर्णसंधी मला मिळाली होती. एखाद्या भुकेल्या वाघाप्रमाणे माझी स्थिती झाली. माझी कामुकता, माझी सुडाची इच्छा, साऱ्या साऱ्या वासना चवताळून उठल्या. शुक्राचार्यांचे भय आता उरले नव्हते. या क्षणी यदूचे यौवन आपल्याला मिळावे आणि देवयानीच्या डोळ्यांदेखत रंगमहालात जाऊन त्या सुंदर तरुणीच्या गळ्यात गळा घालून तिला बाहेर घेऊन यावे या एका इच्छेने माझी सारी बुद्धी बधीर करून टाकली. मी यदूला म्हणालो, यापुढं राजा राहायची इच्छा नाही माझी. तुला अभिषेक करावा, जशी वडिलांची आज्ञा. पण हा अभिषेक केवळ माझा मुलगा म्हणून तुला होणार नाही. त्यासाठी तुला.
देवयानी मध्येच ओरडली, महाराज, महाराज, राक्षस आहात तुम्ही. मी तिच्याकडे लक्ष न देता यदूला म्हणालो, माझे हे वार्धक्य तुला दिसतंय ना? हो. एका शापानं ते माझ्या कपाळी आलं आहे. राज्याच्या मोबदल्यात ते घेणारा माझ्या कुळातला, माझ्या रक्ताचा तरुण हवा आहे मला. माझा मृत्यू ज्या क्षणी होईल त्या क्षणी त्याचे यौवन त्याला परत मिळेल. शुक्राचार्यांनी तसा उशाप दिला आहे हे खरं आहे की नाही हे हवं तर तुझ्या आईला विचार. माझे पहिले शब्द ऐकताच यदू दचकला. चार पावले मागे सरकला. तो मग लगबगीने देवयानीकडे गेला. तिने त्याला घट्ट पोटाशी धरले. त्याला कुरवाळीत ती म्हणाली, यदू, तुझ्या वडिलांना वेड लागलंय. तरुण होण्याचं वेड लागलंय त्यांना. वेड्या माणसाशी बोलू लागलं की ते अधिकच चेकाळतात. चल, आपण वा राजवाड्यावर जाऊया. त्यांना बसू दे इथं आरशात आपले पांढरे केस कुरवाळीत. देवयानीचा मला संताप आला, पण मी अगतिक झालो होतो. यदूने माझ्याकडे केविलवाण्या दृष्टीने पाहिले. त्याच्या दृष्टीत नकार प्रतिबिंबित झाला होता. माझी आशा मावळून गेली. यदूबरोबर आलेल्या त्या तरुणाकडे पाहत देवयानी म्हणाली, यदू, या तुझ्या मित्राचं नाव तू अजून मला सांगितलं नाहीस. आपलं हे गृहछिद्र परक्याच्या दृष्टीला पडायला नको होतं. पण आजचा दिवसच मेला अशुभ आहे. बाबा रागवून आल्या पावली निघून गेले. माझी ही कर्मकहाणी या परक्या तरुणापुढं. तो तरुण विनयाने देवयानीला म्हणाला, आई, मी कुणी परका नाही. तू यदूचे प्राण वाचविले आहेस बाळ. मी तुला परका कसं मानीन? पण आत्ता तू जे ऐकलंस ते घरातल्या भिंतींनीसुद्धा कधी ऐकू नये असं होतं. आई, युवराजांना ज्याचं भय वाटतंय ते करायला मी तयार आहे. माझी आशा एकदम पालवली. मी त्या तरुणाशी मी त्या तरुणापाशी आलो आणि म्हणालो, तू माझं वार्धक्य घ्यायला तयार आहेस? आनंदानं. पण. पण ते तुला घेता येणार नाही. माझ्या कुळातल्या माझ्या रक्ताच्या तरुणालाच माझं हे वार्धक्य घेता येईल. माझ्या शरीरातल्या रक्ताच्या कणाकणावर आपला अधिकार आहे महाराज. मी आपला मुलगा आहे. हे शब्द कानी पडताच देवयानी थरथर कापू लागली. त्या तरुणाकडे रोखून पाहत ती म्हणाली, महाराजांचा एकच मुलगा आहे. राज्यावर त्याचाच अधिकार आहे. मला राज्य नकोय आई. मला पुत्रधर्म पाळायचा आहे. मला बाबांची इच्छा पुरी करायची आहे. मी महाराजांचा मुलगा आहे. त्यांचं वार्धक्य घेण्याचा माझा अधिकार कुणीही अमान्य करू शकणार नाही. देवयानी त्यांच्याकडे क्रोधाने पाहत उद्गारली, तू तू शर्मिष्ठेचा मुलगा आहेस? तो उत्तरला, होय, माझं नाव पुरू. देवयानीवर सूड घेण्याची ही संधी सोडायची नाही असा मी निश्चय केला. रंगमहालातल्या शय्येवरची चुळबुळ माझ्या लंपट कानांना स्पष्टपणे ऐकू येऊ लागली. मुद्दाम वासनेने माझा सारा देह पेटून गेला.
त्या पेटलेल्या देहाचा प्रत्येक कण म्हणत होता, लक्षात ठेव, असा सूड पुन्हा कधीही घेता येणार नाही. तुझे यौवन तुला परत मिळत आहे. देवयानीचे सारे दुष्ट संकल्प धुळीला मिळत आहेत. सुडाची ही संधी सोडू नकोस. मी पुरूकडे पाहिले. तो निश्चल उभा होता. त्याच्या मुद्रेवर भीतीचे कुठलेही चिन्ह दिसत नव्हते. मी पाहिलेला चिमुकला पुरू आता यौवनाच्या उंबरठ्यावर उभा असलेला उमदा पुरुष झाला होता. भविष्याची कितीतरी सुखस्वप्ने त्याच्या तरुण डोळ्यांपुढे तरळत असतील. त्याचे मन कदाचित कुणातरी मुलीवर जडले असेल. युद्धावरून परत आल्यावर या शूर प्रियकराशी आपले लग्न होईल या आशेने कुणीतरी तरुणी त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसली असेल. अशा पुरूजवळ मी यौवनाची याचना करीत होतो. माझे वार्धक्य त्याला द्यायला निघालो होतो. छे! ज्याचे जावळ मी वात्सल्याने कुरवाळले तो पुरू सारे केस पांढरे झालेला वृद्ध म्हणून समोर उभा राहिला तर मला पाहवेल तरी का? माझे मन डळमळू लागले. चार घटकातल्या विलक्षण घडामोडींनी देवयानी भडकून गेली होती. बेभान होऊन ती पुरूजवळ गेली आणि त्याला म्हणाली, तू पुरू आहेस ना? खरोखरच पुरू आहेस ना? शर्मिष्ठेचा मुलगा आहेस ना? मग आता असा गप्प का बसलास? तिचं तिचं ह्याच्यावर मोठं प्रेम होतं म्हणे. त्याच आईचा तू मुलगा. तुलाही वडिलांचा पुळका आला असेल. विचार कसला करतोस? दे, आपलं तारुण्य त्यांना दे. घे त्यांचं वार्धक्य तू घे. मनातल्या साऱ्या वासना कानात ओरडू लागल्या. ती सुंदर तरुणी रंगमहालात तुझी वाट पाहत बसली आहे. गेले पंधरा दिवस तू तिचा ध्यास घेतला होतास. आज तो अमृताचा प्याला तुझ्या हाताशी आला आहे. तो ओठांना न लावताच तू दूर फेकून देणार? मग अठरा वर्षांपूर्वीच संन्यासी का झाला नाहीस? विचार कर वेड्या, विचार कर. सुदैवानं तुला उशाप मिळाला आहे, त्याचा उपयोग करून घे. चार दोन वर्षं तुझं वार्धक्य घेतल्यानं पुरूची अशी काय मोठी हानी होणार आहे? उलट या मोबदल्यात त्याला राज्य मिळणार आहे. काही वर्षं यथेच्छ उपभोग घे, सर्व वासना शांत कर आणि मग पुरूचं यौवन त्याला परत दे. देवयानीने चिडल्यामुळे की काय, पुरू चटकन पुढे आला. आपले मस्तक माझ्या पायांवर ठेवून म्हणाला, बाबा, राजकन्या असून आपल्या कुळासाठी दासी झालेल्या आईचा मी मुलगा आहे. मी आपलं वार्धक्य घ्यायला तयार आहे. ठीक आहे. एवढे दोनच शब्द माझ्या तोंडून बाहेर पडले. लगेच त्या शब्दांचा अर्थ लक्षात येऊन मी माझे डोळे मिटून घेतले.
काही क्षणांनी पुरूला आशीर्वाद देण्याकरिता मी ते उघडले, पण त्याला आशीर्वाद द्यायला माझा हात वर होईना. समोर उठून उभा राहिलेला पुरू जख्ख म्हातारा झाला होता. हा चमत्कार दृष्टीला पडताच देवयानी हतबल झाली. यदूला घेऊन ती तत्काळ महालातून निघून गेली. पुरू आरशासमोर जाऊन उभा राहिला. त्याने आपले रूप न्याहाळले. क्षणभर दोन्ही हातांनी त्याने आपले तोंड झाकून घेतले. त्याला आपल्या त्यागाचा पश्चात्ताप होत आहे की काय हे मला कळेना. पण लगेच शांत मुद्रेने तो मंचकावर जाऊन बसला. ते पाहून माझे मन थोडे स्थिर झाले. मघाशी मला स्वतःच्या प्रतिबिंबाकडे पाहवत नव्हते, आता पुरूकडे पाहवेना. नगर सोडून जाताना शर्मिष्ठेने निरोप पाठवला होता, महाराजांचा वरदहस्त सदैव पुरूच्या मस्तकावर असावा. पण आज मी त्याच्या मस्तकावर वज्राघात केला होता. त्याच्याजवळ जावे, त्याला घट्ट पोटाशी धरावे, त्याचे सांत्वन करावे असा विचार माझ्या मनात येऊन गेला, पण तो क्षणभरच. तो धीर मला होईना. पाप किती भित्रे असते. चार घटकात इकडचे जग तिकडे झाले होते. या अल्प अवधीत किती विलक्षण घटना घडत्या होत्या. मी एका अद्भुत स्वप्नात आहे की काय हे मला कळेना. मद्यामुळे माणसाला नाही नाही ते भास होऊ लागतात. हा एक तसाच भयंकर भास होता काय? विचारांच्या भोवऱ्यात माझी संवेदना बुडू लागली. मला गुदमरल्यासारखे झाले. कठोर सत्य वृद्ध पुरूच्या रूपाने माझ्याकडे टक लावून पाहत होते. मी वळून दुसरीकडे पाहू लागलो. आरशात माझे प्रतिबिंब मला दिसले. मी पूर्वीपेक्षाही अधिक तरुण दिसू लागलो होतो. मी या वयाचा होतो तेव्हा अलकेविषयी माझ्या मनात केवढी आसक्ती निर्माण झाली होती. पण ती तशीच अतृप्त राहून गेली होती. अलका, तिचे सोनेरी केस, ही दोन तपांची अतृप्ती. एकच एक वासना प्रलयकाळाच्या अग्नीप्रमाणे माझ्या मनात उफाळू लागली. साऱ्या जगाचा विसर पडला. मी रंगमहालाकडे वळलो. मी आत आलो ती तरुणी मंचकावर उठून बसली होती. इकडे तिकडे आश्चर्याने पाहत होती. आपण या महालात केव्हा आलो, कसे आलो हे कोडे काही केल्या तिला उलगडत नव्हते. तिने माझ्याकडे पाहिले. ती हसली. माझ्या यौवनाचे सार्थक झाले असे मला वाटले. मी पुढे झालो. तिच्या मुद्रेवर भीतीची छटा उमटली. ती उठली आणि दूर कोपऱ्यात जाऊन उभी राहिली. मला तिच्या या वागण्याचा अर्थ कळेना. तो समजावून घ्यायला मला सवड नव्हती. वादळात एखादी होडी एकसारखी उलटीसुलटी व्हावी तशी मघापासून माझ्या मनाची स्थिती झाली होती. झाले गेले सारे सारे मला विसरून जायचे होते. ते विसरून जायचे एकच साधन माझ्या परिचयाचे होते. त्या तरुणीचा हात धरण्याकरिता मी पुढे झालो. इतक्यात बाहेरच्या महालात कुणीतरी स्फुंदू लागले. माझा हात जागच्या जागी लुळा होऊन पडला.
प्रथम मला वाटले बाहेर पुरूच स्पुंदत असावा. आपल्या अविचारी त्यागाचा त्याला पश्चात्ताप होत असावा. पण ऐकू येणारे हे हुंदके स्त्रीचे होते. पुरूला बाहेरच्या महालात ठेवून आपण आत आलो ही फार मोठी चूक केली असे मला वाटले. त्याला आधीच दुसरीकडे पाठवून द्यायला हवे होते. मघाशी महालात घडलेला सारा प्रकार इतक्यात अशोकवनातल्या दासींना कळला असेल काय? त्याशिवाय स्त्रीचा रडण्याचा आवाज येण्याचा दुसरा संभव नव्हता. मला नीट तर्क करता येईना. बाहेरचे हुंदके थांबेनात. ते अधिक अधिक मोठे होऊ लागले. परमसुखाच्या क्षणी असला विक्षेप मला नको होता. मी रागारागाने बाहेर आलो. मंचकावर पुरू पुतळ्यासारखा बसला होता. त्याला मिठी मारून एक स्त्री रडत होती, स्पुंदत होती. तिचे सारे शरीर गदगदा हलत होते, खाली वर होत होते. एखाद्या दासीने पुरूशी इतकी सलगी करावी? मला राग आला. मी दोन पावले पुढे झालो आणि म्हणालो, पुरू, तू आता राजा झाला आहेस. राजानं आपल्या प्रतिष्ठेला शोभेल असंच वागलं पाहिजे. ही कोण दीड दमडीची दासी तुला गळ्यात. पुढले शब्द माझ्या गळ्यात अडकले. माझा आवाज कानी पडताच त्या स्त्रीने आपली मान वळविली. तिला पाहताच पृथ्वी दुभंगून ययातीला पोटात घेईल तर फार बरे होईल असे मला वाटू लागले. ती शर्मिष्ठा होती. पुरूची ही अवस्था पाहून ती धाय मोकलून रडत होती. मला तिच्याकडे पाहवेना. तिचे हुंदके ऐकवेनात. मी खाली मान घालून उभा राहिलो. अठरा वर्षांपूर्वी अशोकवनातल्या भुयाराच्या पायरीवर उभे राहून शर्मिष्ठेला निरोप देताना मी म्हटले होते, आता तुझी भेट केव्हा आणि कोणत्या स्थितीत होईल ते मला ते देव जाणे. ती भेट आज व्हायची होती. अशा स्थितीत व्हायची होती. माझी संवेदना बधीर होऊ लागली. मी डोळे मिटून घेतले. मी मी जागच्या जागी खिळून राहिलो. शर्मिष्ठा, माझी लाडकी शमा, तिला पोटाशी धरावे, तिचे अश्रू पुसावेत, तिचे दुःख हलके करावे या इच्छेने मन तळमळू लागले. पण तिचे दुःख हलके कसे करायचे? पाडसाचा जीव घेणाऱ्या पारध्याला हरिणीची समजूत घालता येईल का? त्याला तिचे समाधान करता येईल का? एकांतात अनेक वेळा शर्मिष्ठा आणि ययाती हे दोन निराळे जीव नाहीत असे मी तिला सांगितले होते. पण आज? आज मी तिचा वैरी झालो होतो. ती ज्याची जन्मभर अंतःकरणातल्या फुलांनी पूजा करीत आली होती त्याने तिला अग्निकुंडात फेकून दिले होते. ययाती, वि. स. खांडेकर यांची कादंबरी. फक्त एक भाग उरलेला आहे शेवटचा, तो आपण उद्याला वाचन करू. धन्यवाद.